ओ! नमस्कार यूट्यूबवाले, जय हिंद, जय महाराष्ट्र. हा काय मच्छिंदर शिंगाडे, काय खलिपा, काय ती बघा त्यांना आली एकलास पूर्ण. तुकाराम महाराज घुले.
सोडून सारं काम.
हा खरं का खोट? तुमचं आणि माझं फक्त फोनवर बोलणं झालं, बरोबर आहे. हा अहो काय सांगायचं, ही मोकाशीवाडी माझी आहे. कुठं आहे माझं पत? काय जगू, अरे मला आवरत नाही ती नाही, तू तर वजू वागवा यायचं होता. लंगड पांगळ झालं, विचार नाही तुला. उग ती मच्छिंदर शिंगाडे महाराज रेडिओ स्टार भारुडकार इलाय खलिपा जवळकर भारुडचा बादशाह झाला. आणि पहिलंच आपल्या आवडीत त्याचं मानधन झालं शहाजी आप्पाकडं. आलाय का शहाजी आप्पा? आणतोय गप्पा. हाय बसलंय, आले मी बघितलंय त्याला. ये गे इकडे म्हणा पुढे जरा. राम राम आणलंय तुमचं बी का. हयात माय बाप हयात, हयात माय बाप हयात, अरे हयात माय बाप हयात, ओ हयात माय बाप हयात. हो अव गाव असता वस पडले, अव गाव असता वस पडले, अ जोडे असता काटे मोडले. आणि हे तिघ जण आज माझ्या जाळीत सापडले. काय बोलते अविनाश महाराज, खरं का खोट? हा
हो का?
महाडिक महाडिक कुठे गेला महाडिक?
पण मामा
कोण आहे रे? हे काय?
हे ते बैत बैत हनुमान.
अहो अंगठा लावायला शेगावात जे आता किती पैसे घेते ते, आणि तुमच्या चपल्या किती? काय 100 रुपये देताय? अहो धरा मनाची हिंमत आणि नावाची करा कीर्ती गंमत.
संकलन मोकाशवाडी. हनुमान दूध संकलन केंद्र मोकाशवाडी.
हनुमान दूध संकलन केंद्र भाकरीवाडी.
दूध केंद्र मोकाशवाडी. भाकरीवाडी नव्हत, पोळ्यावाडी.
अहो आता चपाया भात गुलाबजामन वडले कवा मिळलं नव्हतं. काय ह्या मांगाला मिळते होय? मिळते का? 100 रुपये दिले त्याच्याबद्दल मी आभारी आहे. सांभाळून घ्या जरा, आता पायानं बाद झाले. अरा रा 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 चाळशीवाला आलं गिरता त्याच दुकानात आणून दिलेलं पायतान कुठं आहे? किती दिवस झालं पाहिजे नाही वाघा. आ अरे चाळशीवाल्या हाय. अहो गावचे पाटील मरून गेले आणि त्याच्या नारीने चुडे भरले आणि त्याच्या वाड्याचे बुरुज ढासळले. ते पोर माझ्या चोरीस सापडले. त्याच्या वाडीचं बुरुज ढासळलं कुठलं? आपली ज्या वेळा विधी होती त्यावेळा आपल्याला मसान वाट्यात नेलं, त्याला वाडा म्हणते ती, आणि त्याचं बुरुज ढासळलं. बरोबर आहे का? आणि त्याच्या नारीने चुडे भरले आणि हे सर्व पोर माझ्या जाळीत सापडले. आणि हयात माय बाप हयात, हयात माय बाप हयात, हयात माय बाप हयात, हयात माय, हयात माय बाप हयात. ओ अव एका जनार्दनी मी मांग, अव एका जनार्दनी मी मांग, ताटे पाहुणा तू आपल्या नारीला जाऊन सांग. अरे सांगितलं तरी काय, उपारच्या झाडाचा टांग, वट वागळीला उपारच्या टांगते ती महाराज. म्हणून एकनाथ महाराजांना सांगितलंय, आ अरे तुझी माझी र, अरे तुझी माझी र, अरे माझी तुझी र, तुझी माझी र जमली या जोड, होजे भारूड तोडाला तोड, होजे भारूड.
कार्यक्रम शेवटपर्यंत ऐका.
हो का? मोकाशवाडीचे पोलीस पाटील.
कोण आहे?
मला काय माहित,
नाव सांगा.
मला पोलीस पाटील तेवढं म्हणलं.
नाव सांगा.
बंडू गायकवाड.
बंडू गायकवाड साहेब पोलीस पाटील. कोणा कोणा आणले का बा? वाळूच किती धरलं हो? उतार काढाय गेल्यावर किती आणले? असू द्या, आता राखेल ते पाणी चाकल, पण आता या पोलीस पाटाला काय मिळत नाही हो. हा, बरोबर आहे. ताटी पाहुणं बोला विठ्ठल विठ्ठल.
शांत राहा. हो, थोडका असावा पण काम मजबूत असावं. नाचाय तर आहे, पण तुम्ही शांत राहा फक्त, तुम्ही कालवा काय करू नका. आधी घमेंडी जिरवायला लागती. हा सोन्याचा दिसा आज अमृते पाहिला, नाम आठविता रूपे प्रगट पै झाला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व शुभ कार्येषु सर्वदा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. काय बघू कुणाचं माझं चांगलाच आहे. गण गौरी गजानन गावा हो, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा,
गौरी गजानन गावा हो, गौरी गजानन गावा, गौरी गजानन गावा हो, गौरी गजानन गावा,
गण गौरी गजानन गावा,
गौरी गजानन गावा,
गण गौरी गजानन गावा,
गौरी गजानन गावा,
गण गौरी गजानन गावा हो, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा हो, गण गौरी गजानन गावा.
गौरी गजानन गावा हो, गौरी गजानन गावा, गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा.
आदि नमो नमो गणपती, आदि नमो नमो गणपती, मंगल हो मूर्ती महाराज विघ्न दूर करती. गण गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा, गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा,
गण गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा. गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा.
गण गौरी गजानन गावा,
गौरी गजानन गावा.
गण गौरी गजानन गावा,
गण गौरी गजानन गावा.
गण गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा.
गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा.
14 विद्या 64 हो कळा, 14 विद्या 64 हो कळा, हाती घेऊन मोदक हो बाळा, वाजितो हो मंजुळाव पावा, मंजुळाव पावा, मंजुळाव पावा. गण गौरी गजानन गावा, गौरी गजानन गावा.
गावा हो गण गौरी गजानन गावा. गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा.
एक जनार्दनी गण सल्ला, एक जनार्दनी गण सर्रा, माता चरणावरती ठेविला, माता चरणावरती ठेविला, धावून आला शिवताव धावा, शिवताव धावा, शिवताव धावा. गण गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा,
गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा. गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा.
गण गौरी गजानन गावा,
गौरी गजानन गावा.
गण गौरी गजानन गावा,
गण गौरी गजानन गावा.
गण गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा.
गण गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा. गौरी गजानन गावा हो गण गौरी गजानन गावा.
शिंगाडे महाराज, आमचे गोली महाराज काय एकामेकाला गोड बोलते ती बरं. बावडाचा त्यांचा गलबला दांडगा. या गावात भारुडाचा गलबला झाला झाला झाला. या गावात भारुडाचा गलबला झाला झाला झाला. शिंगाडे महाराज खाली बघायचं, आता वर बघायचं नाही. अरे हो दे सामना तुझा आणि माझा, हो दे सामना तुझा आणि माझा, हो दे सामना तुझा. या गावात गलबला झाला रे, या गावात गलबला झाला रे, झाला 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 झाला. अरे होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा. हो, आता बाय आलेले गावात,
आल्या आल्या.
सावध राहा.
ए उशीर पोर उशा सावध राहिले ते म्हणजे बिन लग्नाची.
हाय तुम्ही बाई आली या गावात, या गावात, बाई आली या गावात, या गावात,
बाई आली ह्या गावात, गावात बाई आली ह्या गावात,
या गावात, बाई आली या गावात, या गावात, बाई आली या गावात, गावात.
बाई आली ह्या गावात, गावात बाई आली ह्या
पाटील हायता का झोपता, पाटील हायता का झोपता, पाटील हायता का झोपता, पाटील हायता का झोपता. ओ हो बाई आली या गावात, या गावात, बाई आली या गावात, या गावात, बाई आली या गावात.
वा वा वा.
हो, त्या गावामध्ये पुष्कळ बाय आल्या असलेल्या.
पण माझ्यासारखे नाही म्हणाव. हा,
तू मारला म्हणून बरं झालं. अरे शालू गेली, शांता गेली, हे कुणाचंच नाव घेते हो.
वा वा वा.
अरे शालू गेली, शांता गेली, हे घेत कुणाचं नाव? अरे हे घेत कुणाचं नाव? अरे आलाय बाबूराव आता, आलाय बाबूराव, आलाय बाबूराव आता, आलाय बाबूराव. अरे शालू गेली, शांता गेली, घेते कुणाचं नाव? शालू गेली, शांता गेली, घेते कुणाचं नाव? आलाय बाबूराव आता, आलाय बाबूराव, आलाय बाबूराव आता, आलाय बाबूराव. अशा बाई येऊन गेल्या त्या. पण मी बाय कशा आहे माहित आहे का?
प्रतिभाताई पाटील, तुम्ही प्रतिभाताई पाटील.
असं लय भातावणी करू नको. आय धरा मारा सुरू धरा. आय कधी योगात हानी करानी, सहा जणाला पाजलंय नाग पाणी. कधी योगात हानी करानी, लय जणाला पाजलंय नाग पाणी. माझा नेमका कोण आहे धनी दे मला सांगून, नेमका कोण आहे धनी दे मला सांगून. कधी योगात हानी राणी, लय जणाला पाजलंय पाणी. कधी योगात हानी राणी, लय जणाला पाजलंय पाणी. माझा नेमका कोण आहे धनी दे मला सांगून, नेमका कोण आहे धनी दे मला सांगून.
आहे धनी ग, सांग माझ्या कामिनी.
असं शिंगाडे महाराज नेमका त्यांनी कोण आहे अशी रोज बाय चर्चा असं का घरी येतात, पण किती 2 तास
तुझा मालक कोण आहे मला माहित आहे.
सांग मग.
या या राणीचा राजा पंढरीत आहे, त्याची लायसन माझ्या गळ्यात आहे. या राणीचा राजा पंढरीत आहे, त्याची लायसन माझ्या गळ्यात आहे. राणीचा राजा पंढरीत आहे, त्याची लायसन माझ्या गळ्यात आहे. या राणीचा राजा पंढरीत आहे, त्याची लायसन माझ्या गळ्यात आहे.
त्या राजाचा राजा अन्नाचा आहे, माझी लायसन माझ्या गळ्यात आहे, राजाचा माझा
पंढरीत आहे त्याची पंढरीत आहे, त्याची लायसन माझ्या गळ्यात आहे. राणीचा राजा पंढरीत आहे, त्याची लायसन माझ्या गळ्यात आहे. राणीचा राजा पंढरीत आहे, त्याची लायसन माझ्या गळ्यात आहे. नवा आम्हाला असं समजलंय, तुम्ही गाव बदलला का नवरा बदलताय म्हण, खरंय का?
कसं 2 तास काय ते बदल लागते.
हा.
हा, म्हणून काय राणी लायसन कुणाची आहे? माझ्या भगवंताची लायसन गळ्यात पाहिजे. म्हणून देव कसा आहे? जगाचा मालक आहे, माझ्या एकटीचा मालक नाही. म्हणून कसा देव आहे?
मामाच्या पोरगे नात्याने मेहुणी, ही माझी बायको आहे माझी.
हा,
मामाच्या पोरगे नात्याने मेहुणी, हीच नाव चंद्र कला कला. आणि मलाच म्हणते भाऊजी तुम्ही भारुडाला चला चला. मलाच म्हणते भाऊजी तुम्ही भारुडाला चला चला.
मला तर म्हणते बाबू तुम्ही मारू डाला चला, मला तर म्हणते,
मामाचे पोरगे नात्याने मेहुणी, मामाचे पोरगे नात्याने मेहुणी, हीच नाव चंद्र कला कला. आणि मलाच म्हणते भाऊजी तुम्ही भारुडाला चला चला. मलाच म्हणते भाऊजी तुम्ही भारुडाला चला चला.
मला तर म्हणते बाबू मारू डाला चला, मला तर म्हणते बाबू.
भाऊजी तुम्ही भाऊजी तुम्ही भारुडाला.
जगाचा धनी कसा आहे? हे जगा माझ्या एकटेच नाव जगाचा धनी कसा आहे? अरे विटवरी उभा आहे, कटवरी हात आहे, डोळ्या मारून पाहिला, आज माझ्या मनी आनंद झाला, आज माझ्या मनी आनंद झाला, आज माझ्या मनी आनंद झाला.
झाला, आज माझ्या मनी आनंद झाला. हो आनंद आनंद कशा बाई झाला माहित आहे का हिला?
म्हणून हा हा
मेरी लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊंगा, मेरी लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊंगा, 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 मैं तुमसे मिलने आ जाऊंगा, ढोल में हलके बजाऊंगा, तुमसे मिलने आ जाऊंगा, ढोल में हलके बजाऊंगा, तुमसे मिलने आ जाऊंगा, मैं तो हलके बजाऊंगा, तुमसे मिलने आ जाऊंगा, मैं तो हलके बजाऊंगा.
जाऊ का
मेरी लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊंगा, मेरी लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊंगा, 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 मैं तुमसे मिलने आ जाऊंगा, ढोल में हलके बजाऊंगा, तुमसे मिलने आ जाऊंगा, ढोल में हलके बजाऊंगा.
म्हणून आनंद कशात आपल्याला पाहिजे माहित आहे का? एवढा आनंद वाटे मनाला, एवढा आनंद वाटे मनाला, मला ग बाई जायचं पंढरपुराला, मला ग बाई जायचं पंढरपुराला, जायचं पंढरपुराला.
मला घबाई जायाचं पंढरपुराला, मला घबाई जायाचं पंढरपुराला, मला घबाई जायाचं पंढरपुराला.
आनंद वाटे मनाला, मला बाई जायचं पंढरपुराला, मला ग बाई जायचं पंढरपुराला, मला ग बाई जायचं पंढरपुराला. म्हणून शिवाजी महाराज
जय हनुमान दूध संकलन केंद्र मोकाशवाडी यांच्याकडून 51 रुपये दिलेत. कशासाठी माहित आहे का? बिन लग्नाचं पोर एक थांबलंय अजून.
काय तर बोललो का असं
हा म्हणजे ऍडव्हान्स दिलंय त्यानं, बघा तुमच्या मनात
बर बर काय ते बोलते तोंडाने ते.
झालं वे. ए झालं तुझ्यावर बेदा म्हणते.
होय होय. शिंगारी महाराज असं काहीतरी बोलू नको, असा भूताना वागू नको, काहीतरी बोलू नको, असा भूताना वागू नको.
आता काय तरी बोलू नको, माझ्या नादाला लागू. आता काय तरी बोलू नको, माझ्या नादाला लागू नको.
असा काय पण बोलू नको रे माझ्या नादाला लागू नको. असा काय पण बोलू नको माझ्या. हो ए, तुम्हाला काही सुद्धा बोलत नाही. सोनू, तुझा माझ्यावर भरवसा नाही आहे का नाही? हा, भरवसा ठेव. हा,
म्हणून बाय
लाडाचे लेका एकुलती एका, लाडाचे लेका एकुलती एका, अशी ही आहे रंबा रंबा रंबा. पडली गळ्यात येऊन माझ्या ही काळी जगदंबा. पडली गळ्यात येऊन माझ्या ही काळी जगदंबा. लाडाचे लेक एकुलती एका, लाडाचे लेक एकुलती एका, अशी ही आहे रंबा रंबा रंबा. पडली गळ्यात येऊन माझ्या ही काळी जगदंबा. पडली गळ्यात येऊन माझ्या ही काळी जगदंबा. हो, ही असली बिचारीन पडली ती पडली, हिच्या मेकअप ना आम्ही घायला आलो. पावडर गालाला गोंडा वेणीला, पावडर गालाला गोंडा वेणीला, कपाळी टिकली लाल हो लाल. माझ्या पोटाच झालंय हाल ओ हाल, माझ्या पोटाच झालंय हाल ओ हाल. हे पावडर गालाला वेंडी, पावडर गालाला गोंडा वेणीला, कपाळी टिकली लाल हो लाल. माझ्या पोटाच झालंय हाल ओ हाल, माझ्या पोटाच झालंय हाल ओ हाल.
बाय बाय आली गावात, त्या बाईचा ऐकाय, या बाईचा ऐका, जागी असा निधू नका, काय करील बघा खेपा, काय करील बघा खेपा. बाय गेली वरची आई, तिनं दिली बघा आरोळी. जवळ येईल काळाची फेरी, जवळ येईल या काळाची फेरी.
मोठी मोठी येत्या ती भेटायला, मला भेटायला, येऊ कशी कशी मी लोटायला. मोठी मोठी येत्या ती भेटायला, मला भेटायला, येऊ कशी कशी मी लोटायला. हो.
हो.
हा, चरण घ्या.
एका जनार्दनी बाय करी चंद्रभागी स्नान, घेईल त्या पुंडलिकाचं दर्शन आणि पाहिलं त्या विठ्ठलाचं चरण.
हे बघा, आता असं करा.